म्हणतात मला की भैया तुम्ही ह्या गोष्टी हातीशी घेतलात, हे शक्य आहे का? मी त्यांना आवर्जून सांगत असतो, भाग्य आणि आशीर्वाद याचं दुसरं नाव जर काय असेल ते आहे संभाजी. आशिषजी, या जिल्ह्यामध्ये खूप दिग्गज नेत्यांचा जन्म झाला. सन्माननीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब राज्याचे मुख्यमंत्री राहिले, चाळीस वर्ष त्यांच्याकडे अनेक खात्याचे मंत्री राहिले. सन्माननीय विलासराव देशमुख साहेब राज्याचे दहा वर्ष मुख्यमंत्री राहिले, अनेक खाते त्यांच्याकडे राहिले, चाळीस वर्षाची सत्ता राहिली. सन्माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, सोनोने साहेब, म्हणजे चाळीस चाळीस वर्ष यांच्याकडे सत्ता केंद्र त्यांच्या हातामध्ये राहिलं. पण जिल्ह्याने अशी जी भाग्य कशाला म्हणतात, आशीर्वाद कशाला म्हणतात, पण जिल्ह्याने त्यांच्याकडे सत्ता केंद्र राहिलं, पण जिल्ह्याचं या सर्वांचं प्रेम, जिल्ह्याचं प्रेम जर कुणावर राहिलं त्याचं नाव आहे संभाजी पाटील निलंगेकर. विलासराव देशमुख साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांची स्वतःची महानगरपालिका ही तिथल्या जनतेने त्यांच्या हातामध्ये एक हाती कधीच दिली नाही. नगरसेवक दिले तर नगराध्यक्ष दुसऱ्या पक्षाचा दिला. जिल्हा परिषद राज्याचे मुख्यमंत्री असताना एक हाती सत्ता कधी त्यांच्या ताब्यामध्ये दिली नाही. तीन तीन काँग्रेस पक्षाचे दिग्गज नेते होते, कधी एवढी सत्ता दिली नाही. पण जिल्ह्यामध्ये मी पालकमंत्री म्हणून काम करत असताना आणि जबाबदारी ज्यावेळेस माझ्याकडे दिली तर लातूर जिल्ह्याने एक हाती सत्ता, एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टी संभाजी पाटील यांच्या ताब्यामध्ये लातूर जिल्हा परिषद त्या ठिकाणी दिली. ह्याला भाग्य लागतंय, ह्याला सत्ता लागत नाही, ह्याला भाग्य लागतंय, त्याला आशीर्वाद लागतोय. आणि माझ्या पाठीशी जर कुणाचा आशीर्वाद असेल तर तो प्रभू नीलकंठेश्वराचा आशीर्वाद होता, त्याच्यामुळे हे करू शकलो.
आशिषजी यांनी मंदिराचं वैशिष्ट्य सांगितलं. मंदिराचा आशीर्वाद काय असतो याचं उदाहरण मी आपल्याला देतो. इथं बसलेले सर्व या नगरीतले मंडळी आहेत. एक दोन हजार म्हणजे आपल्या सतरा अठरातला एक प्रसंग सांगतो. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा दौरा आपल्या जिल्ह्यामध्ये होता. मुक्कामाला माननीय फडणवीस साहेब निलंग्यात होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचं हेलिकॉप्टर दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचं हेलिकॉप्टर इथून अकरा वाजता निघणार. हेलिकॉप्टर शहराच्या मध्यभागी थांबलं होतं. हेलिकॉप्टरला पाहायला किमान चार पाच हजार लोक, हेलिकॉप्टरला पाहायला लहान लहान लेकरं, महिला, वयोवृद्ध सर्वजण पाच हजारापेक्षा अधिक लोकसंख्या हेलिकॉप्टर पाहायला तिथं आली होती. मुख्यमंत्र्यांसोबत त्यांचे आठ नऊ जण बसले. हेलिकॉप्टर उडाला, दोनशे फुटावर हेलिकॉप्टर गेलं आणि तसंच हेलिकॉप्टर खाली तिथं डीपीवर, डीपीच्या समोर जी इलेक्ट्रिसिटीची डीपी असती त्याच्यावर तिथं हेलिकॉप्टर आदळलं. चकनाचूर झाला हेलिकॉप्टरचा, स्फोट झाला. हेलिकॉप्टर मधून मुख्यमंत्री कसे असतील, काय असतील, सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न. त्यांना बाहेर काढलं, त्यांच्यासोबत आठ जणांना बाहेर काढलं. जेवढे जण मध्ये होते पायलट सहित बाहेर निघाले. कुणाच्या केसाला देखील धक्का त्या ऍक्सिडेंट मध्ये लागला नाही. हेलिकॉप्टर चकनाचूर झाला. घरी घेऊन आले. घरी आपल्या घरी आल्यानंतर एकाने सांगितलं, साहेब तुमची पुण्याई, तुमच्या पुण्याईमुळं तुमच्या केसाला धक्का नाही लागला, तुमच्या पुण्याईमुळं सोबत असणाऱ्या लोकांच्याही केसाला धक्का नाही लागला. पण तिथं एक संत माणूस होता. त्या संत माणसाने सांगितलं, तुमच्या पुण्याईसोबत नीळकंठेश्वराचा आशीर्वाद त्या ठिकाणी होता, म्हणून तुमच्या नाही, तुमच्या सोबत आठ लोक होते, त्यांच्याही केसाला धक्का नाही लागला. पण तिथं पाहणारे पाच हजार लोक होते, त्या लेकरांच्या केसाला देखील धक्का लागला नाही. ही ताकद या नीळकंठेश्वराच्या मंदिरामध्ये आहे, महादेवाच्या शक्तीमध्ये, महादेवाच्या भक्तीमध्ये आहे. मला जसं कळतंय ना, मला जसं कळतंय, मी लहान होतो, माझी पणजी, इथं वयोवृद्ध लोक असतील त्यांना माहिती आहे, माझी पणजी निलंगेकर साहेबांची आई आम्हाला इथं मंदिरात घेऊन यायची. शनिवारी दापक्यातल्या आम्ही इथं लहान लहान असताना मा-, इथं मारुती रायाच्या तिथं दिवा लावायला आम्हाला घेऊन यायचं. आमचं बालपण ह्याच मंदिराच्या परिसरामध्ये इथं बसलेले सगळे मंडळी आहेत, त्यांना माहिती आहे. ह्या मंदिराची सेवा करण्याचं काम आमचं आहे.
मंदिराची सेवा करण्याचं काम आमचं आहे, शिव्या देण्याचं काम कुणाचं असेल? हत्ती चले अपने रस्ते दत्ता सर, कुत्ते भोके अपने इसपे, आम्हाला काही फरक पडत नाही, आम्ही आमचं काम करत राहणार. ह्याला भाग्य लागतंय. तुम्ही आमदार होणं हे फार मोठी गोष्ट नाहीये, पण या मंदिराची सेवा करण्याची संधी तुम्हाला मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे असं माझ्यासारखा कार्यकर्ता समजतोय. आज माझे पणजी असतील, माझे आजोबा असतील, माझे वडील असतील, आज ते नाहीयेत, पण ज्यावेळेस त्यांनी हा दिवस बघत असतील त्यांनी म्हणत असतील नक्की आमचं कोणत्या तरी जन्माचं पुण्य आहे की किमान आमच्या नातवाला पंतवाला या मंदिराचं काम करण्याची संधी मिळाली आहे, हे तरी देखील तिथं बसून त्यांना आनंद होत असेल. ह्याला सेवा म्हणून आम्ही घेतो. आणि अशी जी तुम्ही तुमच्याकडे बघत असताना अनेक जण म्हणतात आशिषजी म्हणजे मुंबईचे नेते आहात, मुंबईतले नेते आहात, पण आशिषजी मुंबईतले नाहीयेत. हे ग्रामीण भागाशी त्यांचा संपर्क असलेला, त्यांचा जन्म, त्यांचं मूळ गाव हे कोकणातलं आहे. ते कोकणातले, ते ग्रामीण भागाशी त्यांचे प्रश्न, त्या प्रश्नाशी निगडीत असलेला विषय आज ग्रामीण कोकणामध्ये गेल्यानंतर ताईंना देखील माहिती आहे. अशाच प्रकारचं एक महादेव मंदिर आहे, त्याचं देखील त्यांनी त्या ठिकाणी त्याचं काम त्यांनी त्यांच्या हातावर करत आहे. ज्या पद्धतीने आशिषजी आपण कोकणातल्या मंदिराकडे पाहिलेलं आहे, आपण सांगितलं ताईकर तुळजाभवानी मंदिराचं काम देखील आज जे तुळजाभवानी मंदिराचं काम आशिषजींच्याच हातावर त्या ठिकाणी ताई त्या ठिकाणी करत आहे. म्हणजे आज आपल्या भागामध्ये या सर्व मंदिरांना पुनर्जीवित करणं, बारवांना पुनर्जीवित करणं. मी एका बैठकीला होतो आशिषजी, एक अधिकारी, मी वेळ घेतो दोन मिनिटं, एक मोठा अधिकारी तिथं म्हटला, आशिषजींनी सांगितलं बारवांना पुनर्जीवित करा. त्या अधिकाऱ्यांनी म्हटलं बारव हे नाही पुनर्जीवित, त्याचा अर्थ काय? आशिषजी म्हटले अहो ती संस्कृती आहे. एवढ्या तो मोठा अधिकारी होता, पण त्या अधिकाऱ्याला गप्प बसवलं आणि बारवांना पुनर्जीवित करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी घ्यायला लावलं. ही धमक या एखाद्या नेतृत्वामध्ये असते. आज आपण पाहतो त्यांच्याकडे बघत असताना आज क्रिकेट टीमचं चाललंय. मी येत असताना सतत खरं तर आशिषजी तुमचं मनापासून अभिनंदन. महिला क्रिकेट टीम तुमच्या तुम्ही तिथं असल्यामुळं त्या ह्याच्यामध्ये महिला क्रिकेट टीमनी देखील आज जो विक्रम त्या ठिकाणी केलाय, वर्ल्ड कप त्या ठिकाणी जिंकलाय.
आज जे काही क्रिकेट मॅचेस चालतात त्याचे ते प्रमुख आहेत आपले महाराष्ट्राचे, माहिती आहेत ना. म्हणजे एकीकडे क्रीडा, एकीकडे संस्कृती आणि या सगळ्या गोष्टींना एकीकडे मुंबईसारखं संवेदनशील भाग, त्या भागामध्ये देखील त्यांनी नेतृत्व करतात आणि भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. मी राजकीय ह्याच्यामध्ये जात नाही किंवा हे व्यासपीठ देखील नाहीये, पण अशी जी मी आज आपल्याकडे आम्हाला सेवा करायची, इथं सर्वजण असणारे सर्व सेवेकरी मंडळी आहे. आमची अपेक्षा आपल्याकडनं बारा कोटी रुपये या भागासाठी आलेले आहेत. कुणी ह्याच्यासाठी भविष्यात किती निधी लागेल, मी आशीर्वाद सांगितला किती महत्वाचा आहे इथला, हा, त्यामुळे इथला आशीर्वाद हा एकदम महत्वाचा आहे, आपण देखील घ्यावा. आणि आशीर्वाद देत असताना इथून आशीर्वाद घेऊन गेल्यानंतर आपल्याला निश्चितपणे ज्या भावना आहेत तिथं आमच्या आचार्य लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिला, आपल्या मनातल्या मनो पूर्ण झाल्यानंतर निलंगेकरांना विसरू नका, एवढी देखील अपेक्षा आम्ही या ठिकाणी करतो. नाहीतर आम्ही भोळे लोकात मराठवाड्याचे, आशीर्वाद देतो सोडून जातो. हा, निश्चितपणे या भागाला, या मंदिरासाठी, बारोवासाठी लागल तेवढा निधी, लागल तेवढा निधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा, ही अपेक्षा करणं चुकीचं आहे का हो? हा, आणि मी आपल्याला सांगतो, हे मंदिर, हे देवस्थान, किमान माझी विनंती आहे, सगळ्या राजकीय मंडळींना विनंती आहे, कृपया करून ह्याच्यामध्ये राजकारण आणू नका. या मंदिराच्या कामामध्ये कोणतंच राजकारण आणू नका. महिन्याभरामध्ये दहा पंधरा दिवसावर दहा पंधरा दिवसावर निवडणुका तोंडावर आहेत, त्याच्यामध्ये जे राजकारण करायचंय करू. निलंगा नगरपालिका, निलंगा तालुका तर सोडा, पण लातूर जिल्ह्यामध्ये पण येऊन भगवा फडकून दाखवणारे हा संभाजी पाटील, हे देखील मी आपल्याला सांगतो. आमचं गाव तर सोडा हो, ही धमक आहे आपल्या गावामध्ये. पण अशी जी शेवटी इथे एवढीच अपेक्षा आहे सर्वांची, या भागासाठी आपण भरभरून द्या. हे इथं महिला सगळ्या बसल्यात, हे सेवेकरी आहेत, या सर्वांच्या अपेक्षा, सर्व पुरुष मंडळींची अपेक्षा, या सेवेकऱ्यांची अपेक्षा, या नीलकंठेश्वरा मंदिरासाठी जे काम आता आपण हाती घेतले हे पूर्ण काम त्या ठिकाणी व्हावं. आणि आपले लेकरं पुढचे पिढी ना पिढी, जसं भविष्यात हजार वर्षापूर्वी जे मंदिर ज्यांनी बनवलं होतं तशाच प्रकारचं मंदिर आपल्या लेकरांना बघायला मिळावं एवढीच अपेक्षा सर्वांच्या वतीने करतो. आणि अशी जी आपण वेळातला वेळ काढू, भाग्य परत कशाला म्हणतात, परत मी सांगतो, भाग्य सहा तारीख ठरली होती, सहाची चार तारीख झाली, चारची तीन तारीख झाली, असा शुभ दिवस आपल्याला भेटला. कुणी आम्ही ठरवलं नव्हतं, हे नीलकंठेश्वरांनी ठरवलं होतं काम करायचे तर आजच या दिवशी करा. तुम्ही मी सहा सांगितली, तुम्ही चार सांगितली, पण तीन आपला पण वेळेप्रमाणे परिस्थितीप्रमाणे बदललं आणि ते सोमवार आणि प्रदोष आम्हाला भेटला. हे नीलकंठेश्वराचा आशीर्वाद म्हणायला पाहिजे. आपले या न निलंगा नगरीच्या वतीने मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपण वेळ दिलात. आणि मी तमाम निलंगेकरांना इथं उपस्थित असले आणि आपल्या माध्यमातून सर्वांना सांगतो, माझी जबाबदारी या निलंगा नगरीची सेवा करण्याची. जोपर्यंत मला ह्या गावानी आपण सर्वांनी जे दिलंय भरभरून आपण आशीर्वाद दिलेला आहे, माझ्या श्वासाच्या शेवटच्या ह्याच्यापर्यंत मी कायम आपल्या लेकरांपर्यंत सगळ्यांची सेवा करत राहील, हा शब्द निलंगा नीलकंठेश्वराच्या साक्षीने मी आपल्या सर्वांना देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गवे वारुणी विद्या परमे व्योमन् प्रतिष्ठिता य एवं वेद प्रतिष्ठते अन्नवान् अन्नादो भवति महान् भवति प्रजयान् कीर्त्या श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाक्षोभमानं महीयते। धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः। सर्वे सिद्धिरस्तु।
आमचे मित्र, या भागातील नेते, माजी मंत्री, माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकरजी, मंचावर उपस्थित अजित पाटील कव्हेकरजी, राहुल केंद्रेजी, अरविंद पाटील निलंगेकरजी, निंबण महाराज रेशमेजी, रामविलास धूतजी, सुनील पंढरीकरजी, दत्ता शाहीरजी, बाळासाहेब शिंगाडेजी, प्रल्हाद बाहेतीजी, सोनाली हडोळेजी, तेजस गर्गेजी, गोरेजी, जया ब्राह्मणेजी, तेजस्विनी आफळेजी आणि उपस्थित सर्व माता भगिनीनो आणि बंधूंनो, मला याची पूर्ण कल्पना आहे की आपण बराच वेळ इथे थांबलेले आहात.
ते चेहऱ्यावरचे भाव आणि डोळ्यातला आविर्भाव मला हे सांगतोय की आम्ही एकाच गोष्टीसाठी इथे आलो. आमच्या मनामध्ये एकच भाव आहे, आमच्या डोळ्यामध्ये एकच श्रद्धा आहे, आमच्या हृदयामध्ये एकच निष्ठा आहे आणि ती म्हणजे माझ्या नीलकंठेश्वर महाराजाच्या चरणी किंवा पिंडावर डोकं ठेवून आशीर्वाद घेण्याची निष्ठा आहे. आणि हीच आमची संस्कृती आहे. आपला महाराष्ट्र, आपला देश संपन्न आहे. मी सांस्कृतिक कार्यमंत्री झाल्यापासून महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये जातोय. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन जबाबदाऱ्या माझ्यावर दिल्या, एक सांस्कृतिक कार्य आणि दुसरं माहिती तंत्रज्ञान. खरं तर संभाजी महाराज तुम्हाला भैया म्हणत असतील, मी तुम्हाला महाराज म्हणतोय, पण भैयाजी माननीय मोदीजींनी सांगितलं आपल्याला विरासत से विकास तक, म्हणजे आम्हाला उद्याची स्वप्न पूर्ण करणारा विकास करायचा आहे, पण आम्हाला आमचं विरासत, जे आमचं मूळ आहे, जी आमची संस्कृती आहे, जी आमची प्रथा आहे, जी आमची परंपरा आहे, ती विसरायची नाही आहे. आणि मग महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किंवा मंत्रिमंडळामध्ये विरासत पण आणि विकास पण दोन्हीचं कार्य कोणाला दिलं असेल तर देवेंद्रजींनी माझ्यावर विश्वास टाकलाय आणि म्हणून सांस्कृतिक कार्य आणि माहिती तंत्रज्ञान दिलंय. भैया म्हणताना म्हणाले की या आपल्या नीलकंठेश्वर महाराजाची पुण्य इतकी आहे की जे काही विघ्न येणार असेल, दुःख येणार असेल, त्या दुःखाचं हरण आणि विघ्नाचा नाश करण्याची ताकद माझ्या भोलेनाथामध्ये आहे. या नीलकंठेश्वर नावामध्येच आहे. आख्यायिका अशी सांगते की नीलकंठेश्वर हे नावच भगवान शंकराला यासाठी पडलं असं आख्यायिका सांगते की समुद्र मंथन ज्या वेळेला होत होतं त्या समुद्र मंथनातून हलाहलातनं नावाचं जे काही विष बाहेर निघालं ते कोणी गिळायचं, तर ते माझ्या भगवान शंकराने पृथ्वीला वाचवण्यासाठी, निसर्गाला वाचवण्यासाठी स्वतःमध्ये घेतलं आणि नीलकंठेश्वर नाव झालं. अशी ज्याची ताकद आहे, माहिती आहे, क्षमता आहे, तो भगवान शंकर, भगवान भोलेनाथ, आमचा नीलकंठेश्वर या पृथ्वीवरील कोणावरही अन्याय, अत्याचार, दुःख होऊच देत नाही, अनाचार होऊच देत नाही. वेळीच स्वतःचा प्रभाव आणि आशीर्वाद आपल्या सगळ्यांना त्यातून बाहेर काढण्यासाठी त्या भगवानाचा आपल्याला मिळतो, भगवान शंकराचा आपल्याला मिळतो. मी आज मंदिराच्या प्रांगणामध्ये मला राजकारण बोलायचं नाहीये. राजकारणावर बोलायचे आखाडे खूप आहेत, त्यावर भाष्य करण्यासाठीचा काळ जवळ आलाच आहे. पण मी नीलकंठेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन त्या पिंडावर डोकं ठेवून एकच सांगतो की जोपर्यंत देवेंद्र फडणवीसजीचं सरकार आणि मी मंत्री सांस्कृतिक आहे तोपर्यंत महाराष्ट्रातल्या असलेल्या सर्वात पौराणिक मंदिरांच्या जतन संवर्धनाचं काम केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हे त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. अहो, तो काळ वेगळा होता की मंदिरांच्या जतन संवर्धनासाठी निधीच नव्हता. अहो, एक निर्णय केला आम्ही आणि सांगितलं डीपीडीसी मधला एवढा टक्के निधी आता आमची विरासत, आमचा ऐतिहासिक वास्तू या संरक्षित करण्यासाठी वापरलाच गेला पाहिजे. आज अकरा कोटी बारा कोटी आपण डीपीडीसीतनं दिलेत. अकराव्या दहाव्या शतकातलं हे मंदिर आफळेताई आणि गर्गे म्हणाले, त्यांनी मला दाखवलं सुद्धा. ज्या वेळेला त्याच्यावरचा रंग काढला, वरचं सिमेंट काढलं, वरचं पापुद्रे काढले, मग लक्षात आलं की आतमध्ये ही दगडाची असलेली वास्तू किती सुंदर आहे. ती आपल्याशी काहीतरी बोलू पाहते. त्या ठिकाणी असलेले सप्तखांब, सप्तशिला, बरोबर आहे ना? त्या सप्तशिला हे इतकं दुर्मिळ आहे. त्या दरवाजावरचे सात दिसणारे आपल्याला खांब हे जगामध्ये सर्वात कमी ठिकाणी आहे, महाराष्ट्रात खूप दुर्मिळ आहे. त्यातलं एकमेव स्थान हे आपलं निलंग्यातलं नीलकंठेश्वर मंदिर आहे. उमामहेश्वर आहे, भगवान शंकर आहे आणि बरोबर विष्णूची सुद्धा मूर्ती असलेलं, आणि तीही ती पावन माझी मूर्ती ज्या उंचीची आहे, एवढ्या उंचीवरच्या असलेल्या मूर्त्या जगात शोधून सापडणार नाही, अशी अद्वितीय मूर्ती ही आपल्या इकडे आहे. उमामहेश्वर आहे, पिंड आहे, विष्णूचा अवतार आहे, सात खांब आहेत, अकराव्या शतकातलं मंदिर आहे. बाहेर आल्यावर बघितलं तर त्या ठिकाणी केलेलं कोरीव नक्षी काम आणि मूर्त्या महिषासूर मर्दिनी सुद्धा आमची इथे आहे. आणि म्हणून मोठ्या दुर्मिळ अशा असलेल्या या मंदिराच्या जतन संवर्धनाचा भूमिका तुम्ही भैया मांडली. आज मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, अकरा बारा करोड काय, या पूर्ण परिसराला बारवा सहित, खर तर आश्चर्य आहे ना, काही फुटांवर दोन बारवा आहेत. किती फुटावर आहे? पंचवीस फुटावर आहे. बाजूबाजूला पंचवीस फुटावर बारव असताना एकामध्ये गोड पाणी आणि दुसऱ्यामध्ये खारं पाणी आहे. निसर्गाची जेवढी किमया आहे तेवढा माझ्या भोलेनाथाचा हा आशीर्वाद आहे, हे त्याचा परिचय आहे. आणि म्हणून आज सर्व परिसर जोपर्यंत आम्हाला हवा ऐतिहासिक मूल्य जपणारा, धार्मिक भावनांची पूर्ण जपवणूक करणारा, माझ्या पावन मूर्त्यांचं संरक्षण करणारा आणि आमच्या श्रद्धा निष्ठेच्या सगळ्या खुणा जपून ठेवून तो पुन्हा त्याच दिमागदार पद्धतीने उभे करण्यासाठी अकरा बारा कोटी काय शेकडो कोटी रुपये लागले तरी आम्ही त्या ठिकाणी करू, पण हे काम पूर्ण करू म्हणजे करूच. आज घोषित करतो, ही वास्तू जगाला हेवा वाटण्यासारखी होणार आहे. हे निळकंठेश्वराचे आशीर्वाद जगाला उपयोगी पडतील अशा पद्धतीची ऊर्जा, ताकद आणि पीठ हे आहे. आणि म्हणून या वास्तूला आणि परिसराला आज काय पुढची शेकडो आणि शेकडो वर्ष सुद्धा कुठल्याही पद्धतीची अडचण तर येणार नाहीच, पण येऊ नये म्हणून या सगळ्या परिसराला राज्य संरक्षित घोषित करण्याच्या बाबतीतला निर्णय सुद्धा मी त्या ठिकाणी घोषित करतो. बारा नव्याने होतील, त्याचं जतन संवर्धन होईल, मंदिर अकराव्या शतकातलं पुनर्स्थापित होईल, हा सगळा राज्य संरक्षित भाग होईल. जबाबदारी आता तुमची आहे. जबाबदारी आपल्या निष्ठा, श्रद्धा आणि आपली आत्मीयता जिथे आपण ठेवतो तो परिसर स्वच्छही असला पाहिजे, सुंदरही असला पाहिजे आणि मूळ पद्धतीने त्याला देखरेख सुद्धा केली पाहिजे. ही जबाबदारी तुम्ही घेणार का? तुम्ही जबाबदारी घेणार का? ही तुमची जबाबदारी आहे ना? मग माझी चिंता नाही. भैयानी हे काम शिवधनुष्य उचललं, या सगळ्या सेवेकरी मंडळींनी मी सगळ्यांचा धन्यवाद करेन. या सगळ्या सेवेकरी मंडळींनी आणि तुम्ही सुद्धा सेवेकरी आहात, तुम्ही याची जबाबदारी घेतली आहात, तुम्ही एक पाऊल पुढे टाकलंय. मी तुम्हाला सांगतो, मोदी साहेबांच्या नेतृत्वात चालणारं, देवेंद्रजींच्या मुख्यमंत्री पदात असलेलं हे सरकार, तुम्ही एक पाऊल टाकलाय, पाच पाऊल पुढे टाकून हे काम पूर्ण करून देईल. पण एकच आहे, काम पूर्ण झाल्यावर मला परत बोलवा.
भैया, तुम्ही म्हणालात आम्ही विसरत नाही. आम्हाला आजपर्यंतचा अनुभव आहे की माणसं पहिलं विसरतातच, पण तुमच्याबद्दल नाही. तुमचे आणि माझे संबंध युवा मोर्चाच्या आधीपासून आहे, जेव्हा भैया आणि मी एकत्रितरित्या स्कूटरवर फिरलोय, ट्रेनमध्ये प्रवास केलाय, अशा काळापासून आम्ही एकत्र आलो आणि भैया सुद्धा आज इथला मजबूत नेता आहे. याचं कारण नीलकंठेश्वराचा आशीर्वाद भैयाच्या डोक्यावर. मी आज पुन्हा एकदा तुम्हाला मला बोलवल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. महाआरतीत सहभागी करण्याची संधी दिली. मला भगवान शंकराचं, नीलकंठेश्वराचं दर्शन करण्याचं पुण्यकर्म तुमच्यामुळे मला करता आलं. या मंदिर प्रांगणाच्या पुनर्वासनाच्या आणि पुनर्बांधणीच्या आणि पुनर्रक्षणाच्या कामात हातभार लावता आला आणि सगळ्यात म्हणजे तुमच्या सगळ्या सेवेकरांचं दर्शन घेता आलं. त्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा हात जोडून धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Today India News को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करना ना भूलिए।